इंडिया आघाडीचा पंतप्रधान होणार नाही तर जाहीर काय करणार, असं वक्तव्य Narayan Rane यांनी केलं आहे. त्याचबरोबर एक्झिट पोलवर बोलत असताना ते म्हणाले की एक्झिट पोलकडे मी पाहत नाही. गेली पाच पन्नास वर्ष राजकारण घालवली आहेत. आमचे पण काही अंदाज आहेत. आम्ही पण निवडणूक लढवली आहे. आम्ही निवडणुकीत मानधारी नाही तर सक्रिय होतो. काँग्रेसची सत्ता येत नसल्यानं एक्झिट पोलच्या विश्लेषणात सहभागी होणार नाही. राहुल गांधी यांच्या निवडणुकीच्या भाषणात महिलांना एक लाख रुपये देणार सांगत होते, मात्र गेली साठ ते पासष्ट वर्ष सत्तेत होते तेव्हा काही दिलं नाही. आता तर त्यांना कळून चुकलं ते सत्तेत येत नाहीत. काँग्रेस डुबता हुआ जहाज आहे असं विजय वडेट्टीवार बोलले असतील. विजय वडेट्टीवार यांची दखल घेण्याची गरज आहे असंही ते यावेळी म्हणाले.
कोण असणार?
महायुतीचा उमेदवार आमचे निरंजन डावखरे आहेत असं आम्हाला पक्षाकडून कळलेलं आहे. बाकी कोणाचे कोण आहेत त्याची माहिती माझ्याजवळ तर नाही.
तर दुसरं, आज सगळे एक्झिट पोल आज जे आहेत ते संध्याकाळी येणार आहेत. आपण आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं बघता?
हो,
कारण काँग्रेसकडून
मी एक्झिट पोलकडे पाहतच नाही. का आमचा आम्हा आमच्यावर काय अंदाज, राजकारणात एवढे पाच पन्नास वर्ष घालवली, आमचा काय अंदाज आहे. आणि आम्ही निवडणूक लढवली आहे, नामधारी नाही, सक्रिय होतो आम्ही.
एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले आहेत.
कारण त्यांना माहिती आहे काँग्रेसची काय सत्ता येत नाही, त्यामुळे सहभागी होत नाही. राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषणं बघा, काँग्रेस सत्ता पे आएगी, एक लाख रुपए हर महिला को देंगे. एवढ्या वर्षात सत्ता होती त्यांची साठ पासष्ट वर्ष, तेव्हा दिलं नाही, अब देंगे. आणि आता तर त्यांना कळून चुकलंय की ते जवळपास पण नाही.
तर तुम्ही मगाशी असं म्हटलात की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सलोख्याने राहिलं पाहिजे. अशा वेळेला छगन भुजबळांची जी विधानं येत आहेत ती महायुतीत कुठेतरी विवाद आहे असं दाखवणारी आहेत.
ना, विवाद नाही असे, विवादाचा प्रश्न नाही. त्यांनी आपलं मत बोललेत, आमचे वरिष्ठ त्यांच्याशी बोलत आहे. पत्रकारांनी नोंद घ्यावं असं काही नाही, तो आपसातला आहे.
नाही, जितेंद्र आव्हाडांना त्यांनी पाठीशी घातलं. त्याचबरोबर काल त्यांनी केंद्र सरकारवर असं म्हटलं की कांद्याच्या विषयात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने अन्याय केला आहे.
अहो बाबा, केंद्र या विषयाकडे अतिशय, या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फार म्हणजे गांभीर्यपूर्वक पाहत आहे. कोणी बोलून का होत नाहीये. आणि भुजबळांना ते मंत्री आहेत, महायुतीतले मंत्री आहेत, एखादी गोष्ट जनहिताची लोकहिताची असेल तर केंद्राकडे कसं बोलावं, संपर्क कुठं कसा साधावा हे त्यांना माहिती आहे चांगलं.
काल नितेश राणेंनी विजय वडेट्टीवारांवर टीका करताना असं म्हटलं होतं की चार जून नंतर ते भाजपवासी होतील. याला विजय वडेट्टीवारांनी आज असं उत्तर दिलंय की Narayan Rane यांचा दीड लाखांनी कोकणात पराभव होतोय, त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी नितेश राणे ह्या विषय काढतायत. डुबते जहाज में कौन बैठेगा, काँग्रेस चलता हुआ जहाज है.
डुबता हुआ बोलला असेल, तुमची चूक झाली. डुबता हुआ जहाज तो चलता हुआ कैसा, जाऊ दे, त्याची दखल घ्यायची काय गरज. आणि जे मागे ह्याला मी सांगितलं ते पत्रकार कोण होते, केसरकर, ते तुम्ही करताय टीव्ही नाईन. दुसरं काय नसेल, आमच्या फेवरचं नसेल तर विचारू पण नका. नाही, मी तुम्हाला सांगतो सिरियसली, निवडणुकीत मी फार ऐकलं, त्या बीजेपीत आहे म्हणून आपण सांगितलं, आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला. हे जास्त वेळ मी टिकू शकत नाही, ते माझा स्वभाव नाही माझा.
साहेब, शेवटचा प्रश्न.
नाही, अजिबात नाही.
उद्या
नाही, तू तू विचारू नको.
चार
दादा
विचारायचं असेल तर आमच्या फेवर असेल तर विचार.
दादा
चार तारीखला गुलाल चार तारीखला
उद्या चार उद्या चार तारखेला निकाल लागणार आहे. अशा वेळेला आपण कॅन्डिडेट आहात, खरंच धाकधूक वाटते की नेमकं काय
मला धाकधूक माझ्या आयुष्यात मी कशाचीच वाटत नाही, कशाचीही वाटत नाही.
उत्सुकता?
उत्सुकता कशाला, मी विजयी होणार आहे. आणि कुठल्याही निवडणुकीत जेव्हा आपण जातो तेव्हा ती मी जिंकणारच असं नाहीये, पण या निवडणुकीत जे माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला आणि भारतीय जनता पक्षाने किंवा आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं, माझा यश शंभर टक्के आहे.
दादा
कार्यकर्त्यांनी रॅलीची तयारी केली आहे.
हो, गाड्या बिड्या सगळं काही, झेंडे विंडे सगळे तयारी आहे. फक्त पत्रकारांसाठी वेगळी एक गाडी ठेवली.
दादा, आपला एक राजकीय अभ्यास म्हणून अठ्ठेचाळीस पैकी किती जागा महाराष्ट्रात मिळतील भाजप?
मी अभ्यासक कोण असतो तरी मी ना ह्या वेळेला ही आकडेवारी देणं पक्षाला पोषक नाही, महायुतीला नाही. चांगली गोष्ट आहे का आम्ही चांगली लढत दिली, पण मग आज प्रत्येकाचे वेगवेगळी आकडेवारी आहे, म्हणजे आमच्यामध्ये मतभेद विना दाखवायचे नाही कोणालाही. पण मी काय नो कॉमेंट्स.
Thank you.
India आघाडीकडून असं सांगितलं गेलंय की चार तारखेचा
माणूस इंडिया आघाडीचा माणूस आहे की काय विचारतोय?
चार तारखेला निकाल लागल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात पंतप्रधानांचं नाव जाहीर करू.
अरे होणार नाही की जाहीर, आमचे तर ठरलेलं आहे, अठ्ठेचाळीस नाही. म्हणजे माननीय मोदी साहेब आमचे पंतप्रधान ठरलेले आहेत, त्यांचे ठरायचे आहेत. एक ना बरोबर भाराभर चिंध्या जर शिवल्या, जसे गोधडी होऊ शकत नाही तसं त्यांचा पंतप्रधान कधीच नाही.
ओके.